महाराष्ट्रातील तमाम लहू सैनिकांना मानाचा जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय अण्णा. सांगली जिल्हा वाळवा तालुक्यामध्ये छोटंसं असलेलं एक वाटेगाव आणि वाटेगावामध्ये जन्माला आलेला एक नरवीर असा फकिरा, त्याची एक थोडक्यात कहाणी. फकीराने इंग्रजाला सळो की पळ केलं होतं. गाव दुष्काळाने होरपळून निघाला होता. गावात अन्न अन्न करून कित्येकांना प्राण गमवावा लागला होता. फकीराचं सळसळतं रक्त अजूनच तापलं होतं. फकिरा इंग्रजी खजिना लुटत होता आणि आपल्या गावातल्या लोकांना जगवत होता. गरिबाचा वाली म्हणून त्याची ओळख होती. गरिबाच्या मदतीला तो धावून जात होता आणि खोत मात्र फकीराच्या पायावर पाय तुडवत इंग्रजाला गुपित पोहोचवत होता. फकीराला अडचणीत आणत होता. राणोजीचा शूरवीर फकीरा पुळचट धमकीला भीत नव्हता. त्याच्या मनावर राणोजीच्या बलिदानाची आणि शिवरायाच्या शौर्याची छाप बिंबली होती. गनिमी काव्यानं त्याने बापू खोत आणि रावसाहेबाला पळवलं आणि त्यांना धडा शिकवला. बाबर खान फकीराचा पाठलाग करत होता. मध्येच फकीरा, सहदेव, बळी, सावळा, भिवा, घमंडी असे फकीराचे साथी खानाला घाईवर आणलं होतं. प्रांत साहेबाची मात्र हैदत झाली होती. त्यांनी शेवटचा पर्याय म्हणून वाटेगावातील मांग, रामोशी, महार यांची घरकोंडी केली होती. फकीरा सापडला नाही म्हणून राहीबाई, राधाबाई, सरूबाई दौलतीसह वाटेगावातील 200 माणसांना डांबून नेरल्याच्या माळावरती दावण बांधली होती. ही गोष्ट फकीराला असह्य झाली. त्यांनी स्वतःच आपले सोबती घेऊन जॉन साहेबाच्या छावणीत शिरला. बाबर खानाची ततमामा झाली आणि जॉन साहेब दुभाषिकाला विचारलं, कोण कोण फकीरा? दुभाषिक फकीरासमोर येऊन विचारू लागला, आम्हाला कळलं होतं की तू छावणीवरती हल्ला चढवणार होता. फकीरा मान हलवत म्हणाला, हो, पण छावणीवरती हल्ला चढवणं हे माझ्या नशिबात नव्हतं आणि ती लढाई बघणं हे तुमच्या नशिबात नव्हतं. जॉन साहेबांनी बाबर खानाला हुकूम सोडला, फकीरानं जे जे माणसं दाखवेल त्या त्या माणसांना सोड. फकीरा छावणीतून बाहेर निघाला आणि त्या नेरल्याच्या माळावरती डांबून ठेवलेली लहान मोठी 200-250 माणसं पाहून फकीरा हादरला.
बाबरखानांना हुकूम सोडला की हे 200-250 जी माणसं आहेत या सगळ्यांना मोकळं सोडून दे. लगेच जॉन साहेबांनी फकीराची दुसरी इच्छा विचारली. तोच फकिरा म्हणाला, हा माझा घोडा माझ्या आजोबाकडे सुखरूप द्यायचा आहे आणि सोबतच ही तलवार जे माझ्या पूर्वजांना छत्रपती शिवाजी राजांनी दिली होती आणि ही तलवार आम्ही प्रत्येक वर्षाला पूजतो. सूर्य मावळतीकडे निघाला होता. उदास वातावरण माळावर नाचत होतं. 200 लहान मोठी माणसं एका जागी जपून जमून उभी होती. त्या सर्वांना फकिरा, मुरा, हिरा, पिरा, तायनू यांनी हात जोडले आणि ते सर्व लोक छावणीत शिरले. ती 200 माणसं गावाकडे निघाली. त्याच्या अंगात चालण्याचं त्राण नव्हतं नि त्या सर्वांचे प्राण त्या छावणीत होते. क्षणोक्षणी ती सर्व लांबून वळून पाहत होती, हळहळत होती. सर्वाच्या नेत्रातून आसू वाहत होते. आत्तापर्यंतची धडपड, झुंज, जमातीसाठी दिलेली लढाई हे सर्व आठवून प्रत्येक माणूस म्हणत होता, त्यांनी जबर लढाई दिली. राहीबाईला गबऱ्यावर बसवली होती. दौलती त्या घोड्याच्या लगाम धरून ओढीत होता. राधा तलवार पोटाशी धरून निघाली होती. सर्व क्षणोक्षणी परतून पाहत होती. सुनबाई, काय बघता? दौलती खिन्न स्वरात म्हणाला, आपला बाबू परत येणार नाही. सरूबाई, नका नका, तसं म्हणू नका. राधाच्या काळजात कळ आली. ती दाटल्या स्वरात म्हणाली, काय पाप केलं होतं म्हणून हे सारं मी बघते. बाप त्या माळावर ज्याच्यासाठी पेड्याचा पुडा कमरत खाऊन लढत मेला, तोच नेरल्याच्या माळावर आईसाठी आपण होऊन मरणाच्या दाढात शिरला तो फकिरा. कुणाला सांगावं नवल? हे सारं आता मनाला सांगूया, दौलती म्हणाला. असा तो छत्रपतीच्या शब्दाला हृदयाशी बाळगणारा आणि बापाच्या बलिदानाची जाण ठेवून गावाचं रक्षण करणारा असा तो नरवीर फकिरा, फकिरा.